पाऊस जामच आलाय. हाय हाय, हॅलो, नमस्कार. मी सीता, सीता पिचड ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशात मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर बघा, मी आज पण आलेले रानामध्ये माझ्या आवडत्या ठिकाणी आणि मी इथं आले, मला इथलं मागचा व्ह्यू घ्यायचा होता, कारण की मागं बघा ओळ आहे, पाणी चाललंय. म्हटलं इथं घ्यावं, छान वाटेल. पण पावसा इतकं वैताग दिलं ना पावसाना, सारखं मी इथं उभं राहिले का लगेच पाऊस यायचा, इथं उभं राहिले का लगेच पाऊस यायचा. तर इथं बघा किती पाणी भरलेलं आहे. मी आलते नाही तर काहीच पाणी नव्हतं. एवढा पाऊस झालाय ना, मी इथपर्यंत अशी भिजूनच गेले आता सध्या. आणि म्हटलं आता रानात आले आणि रानभाजी नेली नाही असं होणारच नाही, तर मी आज रानभाजी खुडणार आहे एक. त्याच्या आधी इथं बघा, मी इथं जिथं उभी आहे ना, तर बघा हे आहे भारंगी, याची भाजी पण लय भारी लागते. तर ना मी आमच्या परिसरामध्ये ना भरपूर अशा रानभाज्या ती आणि मी बऱ्याचशा भाज्या टाकण्याचा प्रयत्न केलेले आहे आणि लॉंग व्हिडिओ टाकलेले, शॉर्ट व्हिडिओ टाकलेले, शॉर्ट म्हणजे recipe टाकलेले ती भाज्या. तर जर बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. सीता पिचड चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ टाकलेले ती recipe म्हणजे भाज्या टाकलेले ती आणि लॉंग व्हिडिओ सीता पिचड लॉग, त्याला पूर्ण डिटेल व्हिडिओ टाकलेले, म्हणजे भाज्या कशा खुडायच्या, भाज्या कशा ओळखायच्या, सगळं काही माहिती त्याच्यामध्ये दिलेले, नक्की जाऊन बघा. तर आज मी अशीच एक रानभाजी खुडायला आलेले, तर ती ना माल रानामध्येच राहते. तर चला तुम्हाला जास्त वेळ न घालवता, आणि या पावसाने ना पार काय मरी आले काय माहिती, सारखं पाऊस येते आणि लय भिजून गेले आम्ही. तर चला आता पटकन मी भाजी खुडीते, ती कोणती भाजी तुम्हाला दाखवते. चला मग. आणि ना मी आता माळामध्येच आलेले आणि भरपूर सारी भाजी म्हणजे माळामध्येच आहे, माळ रानातच भेटते शक्यतो. तर बघा, आणि आताच भरपूर पाऊस येऊन गेलेला आहे ना, त्यामुळे हे भाजी पण त्याचे पानं मिटले ती बघू शकता. तर ही आहे बरकीची भाजी, म्हणजे अजून बारीक आहे, आताशी उगवायला सुरू झाले. याची एकदम छोटी छोटी पानं ती, आणि लाजाळूचं झाड कसं राहतं ना तसं हे आता पाऊस पडला ना तर लगेच असं मिटले ती याची पानं बघा. तर बघा मी ना आता खुडून घेते, म्हणजे असं उपटूनच घेते, कारण तशी दिसणार नाही, अजून लय बारीक आहे ना त्यामुळं. आणि गवतामध्येच राहते, गवत आहे लय.
ही भाजी ना मला आई म्हणत होती का मला आजी सांगायची का पोट तर ही भाजी खायची आणि याच्याने पोट दुखायचं पण थांबतं. म्हणजे असं जुलाब बिलाब जरी झालं ना तर ही भाजी खायची, तर पोट दुखायचं जुलाब लगेच थांबते ती. आणि ही वर्षातून एकदाच येते, त्यामुळे ही अवश्य भाजी खावी. आणि ह्या भाज्यांमध्ये म्हणजे सगळ्याच रानभाज्यांमध्ये खनिजे राहते ती, जीवनसत्व, त्याचबरोबर पौष्टिक घटक राहतात ती, त्यामुळे ह्या भाज्या अवश्य खाव्या. तर चला आता मी भाजी खुडून घेते पहिली आणि मग घरी जाते. आणि ही भाजी ना लय बारीक राहते आणि असं जमिनीलाच असं चिकटून राहते बघा. तर आता मी खुडून घेते. तर बघा ही बारकीची भाजी. तर ही बारकीची भाजी ना गुरं खाते ती, गुरांनी खाल्ल्यानंतर ही भाजी ना कडू लागते, तर त्यासाठी ना आपण ही भाजी ना पहिली खाऊन पाहायची. आता मी खाते, कडू नाही लागली. मग आता ही भाजी खुडून घ्यायची, कारण गुरांनी खाल्ले ना भाजी कडू लागते. मग पहिले खाऊन पाहायची आणि मग खुडायची. मग चला आता मी भाजी पण खुडलेले, मग आता चालले घरी. आणि सारखा पाऊस येत आहे आणि आम्हाला संगमनेरला जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही ना रानामध्ये आलो तर भरपूर साऱ्या भाज्या भेटलेल्या ती, त्या पण भाजी घेऊन चाललो आहे, कारण जेवढ्या भेटेल तेवढ्या घेऊनच जातो. आणि कशा वर्षभर बऱ्याच भाज्या राहते ती विकायला येते ती, त्या भाज्या खाऊन खाऊन फार कंटाळा येते. मग ह्या रानभाज्या कशा वर्षातून एकदाच येते ती, मग त्या खायला पण भारी लागत ती. आणि प्रत्येक भाजीची चव ना वेगवेगळी राहते. ह्या भाज्या नक्की खाऊन पहा आणि एकदम निरोगी भाजी आहे ती. चला आता. तर आता मी ना भाज्या घेऊन चालले, रानामध्ये आले होते, मग भरपूर साऱ्या भाज्या भेटल्या ती. आता मला संगमनेरला पण जायचे, म्हणलं चला तिकडे न्यावं, डब्याला पण होतील आमच्या सरांच्या. आणि आमच्या सरांना ना लय भाज्या आवडल्या ह्या रानभाज्या, कारण प्रत्येक भाजी चव वेगवेगळी त्यामुळं ना. आणि ती याची भारंगीची भाजी तर लयच आवडली होती, मी जेवढी नेली होती ना भाजी तेवढी खाऊन टाकली होती, आम्हाला भेटली सुद्धा नव्हती. तर अशाच रानभाज्या खा आणि मस्त रानभाज्यांचा आनंद घ्या. तर चला जातो घरी आता मी.
मग अशी मी आले ना तर थोडं कमी पाणी होता आणि आता पाऊस इतका पाऊस आला होता ना त्याच्याने पाणी बघा किती वाढले. आता मला परत इथून जायचे. आता केवढं पाणी आहे काय माहिती नाही, अंदाजच नाही पाण्याचा. तर चला आता मी चालले. बापरे लय पाणी वाढले आता. आले भाऊ एकदाशी ह्या साईडला. पायात एक काडी घुसली होती.
बाबा काय आणली?
हा.
बाबा
आणि बाबा काय आणलाय?
फणस आणला.
अगं कुठून आणला?
मामाच्या इकडून, भंडारदऱ्यावरून, भास्कर मास्तरच्या इकडून.
कुठून भंडारदऱ्यावरून? हा का? पिकलंय का? पिकायला लागले?
पिकलं आहेत मग.
हा का?
हा, ठेवतो खाली हा.
बरं ठेव मग खाली.
काप मग हा.
हा हा कापायचं का?
धर धर, या तेल लावायचा आणि मग कापायचा.
कापायचा? चला कापा. हा
नंतर.
चिको शांत. तुला कापायचा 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 कापायचा.
कापा.
तेल लावून घेतलं आता हाताला, सुरीला पण तेल लावून घेते. आणि इथं आमच्या चिकूची ना आविष्कारची झाले मस्ती.
मस्ती.
वर सुरी लगेच धार होती ना.
हे चांगलं पिकलंय त्याच्यामुळं ना लगेच कापत आहे.
Wow, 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 wow. Oh my God! Oh my God! Oh my God! Oh my God!
<laughs> Oh my God म्हणतोय.
Bye! Yes!
Yes कापला.
Yeah!
<laughs> चिकू, अरे वा, बघा किती छान पिकले. नको ना चिकू,
हात लागला ना थोडं.
धर ना, मला नाही कापता ये ना ते. धर ना दादा, काप काप धर इकडे तू. हे पोरांना विचित्र आहे, इकडून बस. आविष्कार काय होत? चांगलं पिकलं आहे ना.
नाही चांगलं आहे.
आणि इकडे, आणि इकडे
चला
हा
डब्बा पण आणलेले.
दाखव ना, दाखव खाना दे दो.
थांब ना, हे काढून देतो ना तुला. या, या, धर.
चिकूला देते. जास्त पिकला असला ना एवढं खास नाही लागत खायला ना दादा.
हा हा.
असा जरासा थोडासा कच्चा कच्चा असला ना बाहेर लागतं खायला. बरं आता चिकूला देऊन पाहिजे, चिकूला आवडते का नाही, कारण आम्ही चिकूला दिलेलंच नाही अजून फणस ना. धर रे, खाऊन बघ, छान आहे का? छान आहे. असं कर, छान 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 कर बरं. एवढं जास्त नाही ना पिकला?
लय भारी पिकलंय.
हां का, वासला येते ना पण याचा आहे ना.
देऊ का एवढे दोन तीन द्या.
हां दे ना.
टाका बरं खान बाई.
आधी जायला चिक्याला. तर बघा हे घरातली बी नाही का, हां तर ही बी नाही का भुजून खायची लय भारी लागते खायला. एक अशी पिठोर पिठोर लागते. आता लय पिकत असेल आहे ना.
सगळी पिकून गेल्या ते.
तर बघा एवढी बारकीची भाजी आणलेले आणि ना एकदम बारीक बारीक, कारण आताच उगवायला लागले ना. तर मग आई पण आली होती मदतीला, आईनाच बरीच लय अशी भाजी खुडली आणि याच्यामध्ये ना थोडीफार म्हणजे असं गवत बिवत आलेलं आहे ना ते काढून टाकायचं. तर एवढी आणली होती भाजी आणि निवडून पण ठेवली बघा. तर आता नाही भाजी ना 2-3 पाण्यानं धुवून घेते, कारण पावसामुळं माती ह्याच्यावर बसते ना या भाजीवरती. तर आता मी धुवून घेते भाजी. सगळ्या भाज्यांपेक्षा ना ही भाजी वेगळीच आहे आणि तुम्हाला आता बनवताना समजेलच. सगळं पाणी काढते आता याच्यातला, अजून 1-2 पाण्यानं असं धुवून घेते. तर बघा भाजी पण धुवून घेतलेले, आता ही बाजूला ठेवते. आणि या भाजीसाठी काय काय साहित्य लागते ना ते आधी घेते. तर कांदा घेते आणि मिरच्या, बस एवढंच टाकणार आहे. मुळात ह्या भाजीमध्ये ना फक्त मिठामध्ये बनवतात ही भाजी, पण मग तुम्हाला दाखवण्यासाठी ना मी याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कांदा टाकणार आहे.
तर ना आता पहिला कांदा कापून घेते. तर आता कांदा कापून घेते. कांदा कापून झाला, आता मिरची कापून घेते. मिरची पण कापून झाले. आता आपण भाजी बनवून घेऊ. तर हा आहे लोखंडी पॅन, आता मी चुलीवर ठेवते, तापून देते जरा. तर आता तवा पण तापलेले, तेल टाकते. तर आता कापून घेतलेला कांदा टाकून घेते, तेल पण तापलंय. तर आता कांदा ना चांगला परतून घेते. तर बघा कांदा पण परतले. तर आता ना हिरवी मिरची टाकून घेते. हिरवी मिरची पण चांगली परतून घ्यायची. तर बघा मिरची पण परतले. आता बरकीची भाजी टाकून घेते. ही एकदम कवळी कवळी भाजी आहे ना, त्याच्यामुळे शिजून ना एकदम थोडी होणार आहे. आणि ही भाजी ना चिकट राहते. आपण किती प्रयत्न केला ना एकदम सुकी बनवायची, पण ही भाजी ना चिकट राहते, त्याच्यामुळे चिकटच होणार. तर आता ना चवीपुरतं मीठ टाकून घेते.
तर या भाजीवर ना झाकण नाही ठेवायचा, कारण एकदम ही कवळी भाजी आहे ना, त्याच्यामुळे ही अशीच शिजून जाईल लगेच, तिला काही वेळ लागणार नाही जास्त. तर बघा भाजी पण झालेली आहे. तर आता मी ताटामध्ये काढून घेते. तर आहे ना भाकर पण केलेली होती, तर मी आता भाकर ठेवते पहिले ताटामध्ये आणि याच्यामध्ये भाजी काढते. किती भारी दिसते ना. तर आता तुम्हाला भाजी खाऊन दाखवते कशी लागते ते पण सांगते. तर ह्या भाजीची चव ना बाबळीची भाजी नाही का सेम तशी लागते. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.